श्रोते हो नमस्कार. आजच्या वृत्तविशेषमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. श्रोते हो, प्रादेशिक हवामान विभागानं वर्तवलेल्या अंदाजानुसार यंदा उन्हाची तीव्रता अधिक असणार असल्याचं दिसून येत आहे. हवामान बदलामुळे उष्णतेच्या लहरी आपण अनुभवतो. अशावेळी आबालवृद्धांनी घ्यावयाची खबरदारी आणि वयानुरूप घ्यावयाचा आहार याविषयी आजच्या वृत्तविशेषमध्ये आपण जाणून घेणार आहोत. श्रोते हो, यंदा फेब्रुवारी महिन्यातच उन्हाळा ऋतू सुरू झाला असून तापमानाचा पाराही वाढू लागला आहे. आता मार्च महिना अर्धा उलटला असला तरी एप्रिल आणि मे महिन्यात जाणवणारा उकाडा आताच जाणवू लागला आहे. गेल्या आठवड्यात राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये उष्णतेची लाट येण्याचा अंदाज हवामान खात्यानं वर्तवला होता. त्यानुसार विदर्भातल्या नागपूर, अकोला, चंद्रपूर, वर्धा आणि अमरावती या जिल्ह्यांमध्ये पारा 40 पार करेल अशी शक्यता वर्तवण्यात आली होती. सध्या मात्र तापमानात किंचित घट झाली असली तरी यंदा मार्च महिन्यापासूनच देशभरात कमाल किमान तापमान हे सरासरीपेक्षा अधिक असेल असा अंदाज हवामान तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. याविषयी MUMBAI च्या कुलाबा इथल्या प्रादेशिक हवामान विभागाचे प्रमुख सुनील कांबळे यांनी अधिक माहिती दिली.
जेव्हा मार्च महिना सुरुवात होतो त्यावेळेस ट्रान्झिशन सीझन असतो. आपण विंटर कडून मार्चकडे जात असतो. त्यामुळे विंड परिवर्तन म्हणजे वाऱ्याच्या दिशामध्ये परिवर्तन होत असतं आणि बऱ्याच वेळेस आपल्याला पूर्वेकडून येणारे वारे असतात. त्याचबरोबर एक हाय प्रेशर सिस्टम असते. हाय प्रेशर सिस्टम असल्यामुळे वाऱ्याचं जे प्रेशर असतं ते जमिनीवर जास्त पडतं आणि जर लो प्रेशर सिस्टम असेल तर ते वर जातं, म्हणजे आपल्या जमिनीपासून वर जातं. पण मार्चमध्ये काय होतं, हाय प्रेशर सिस्टम असल्यामुळे तापमानामध्ये थोडी वाढ व्हायला सुरुवात होते आणि ही जी काही तापमानामध्ये वाढ आहे मार्च महिन्यामध्ये ते काय नवीन नाहीये. दरवर्षी आपल्याला इव्हन फेब्रुवारी एंड आणि मार्च बिगिनिंगला जे काही सामान्य तापमान असतं, आपण जर MUMBAI चा जर विचार केला तर MUMBAI मध्ये 37 डिग्रीपेक्षा जर जास्त तापमान वाढायची शक्यता असेल तर आपण तिथे हीट वेव्ह अलर्ट देतो. आणि आपण मागे 1-2 दिवसापूर्वी पाहिलं असेल की MUMBAI मध्ये साऊथ कोकण, नॉर्थ कोकण म्हणजे रत्नागिरी, ठाणे या सर्व एरियाला आपण हीट वेव्हचा अलर्ट 2 दिवसासाठी दिला होता. पण सध्या जी परिस्थिती आहे, सध्या विंड्स म्हणजे वाऱ्याचं जे दिशा आहे त्याच्यामध्ये परिवर्तन झालेलं आहे आणि आता सध्या आपल्याला सकाळी 11 वाजल्यानंतर समुद्राकडनं वारे येणारे पण आहेत, ते वारे पण येतात. त्यामुळे जे हीट वेव्हचं जे टेम्परेचर आहे ते टेम्परेचरमध्ये ग्रॅज्युअल कमी झालेलं आहे आणि 35 ते 36 डिग्री टेम्परेचर आपल्या पूर्ण साऊथ नॉर्थ कोकण MAHARASHTRA मध्ये राहणार आहे. आणि MAHARASHTRA चा जर विचार केला तर विदर्भामध्ये अकोला, अमरावती या ठिकाणी टेम्परेचर 40 डिग्रीपेक्षा थोडंसं जास्त आहे. 40 डिग्रीपेक्षा जास्त तापमान असेल तर तिथे आपण हीट वेव्ह अलर्ट देतो आणि हे मार्च महिन्यामध्ये सामान्य आहे. आणि ह्या मार्च महिना हवामान खात्याने ऑलरेडी सांगितलेलं आहे की मार्च महिन्याचं जे साधारण म्हणजे जे क्लायमेट आहे ते सामान्य तापमानापेक्षा एखादा डिग्री अधिक राहण्याची शक्यता आहे. आणि या मार्च एप्रिलमध्ये ज्या हीट वेव्ह कंडिशन्स आहेत तर त्या हीट वेव्ह कंडिशन सुद्धा एक 2-3 दिवस जास्त राहण्याची पण शक्यता हवामान खात्याने ऑलरेडी दिलेली आहे. आपल्याला माहित आहे MUMBAI हे थोडंसं जे ह्युमिड वातावरण असतं, इथं ह्युमिड वातावरण असल्यामुळे काय असतं, टेम्परेचर जरी 35-36 डिग्री जरी असेल आणि ह्युमिडिटी एक 70-80% जर ह्युमिडिटी असेल तर आपल्याला उष्णतेचा प्रभाव जास्त वाटतो. त्याला म्हणतात हीट इंडेक्स. कारण आपल्याला घाम आल्यामुळे जरी टेम्परेचर कमी असलं तर आपल्याला थोडंसं फिजिकल डिस्कम्फर्ट होतं आणि त्यामुळे तापमान जास्त आहे असा आपल्याला प्रभाव होतो. तर ह्या ज्या कंडिशन्स आहेत ह्या कंडिशन्स खूप नॉर्मल आहेत आणि दरवर्षी फेब्रुवारी एंड आणि मार्चच्या बिगिनिंगला असे टेम्परेचर व्हेरिएशन होत असतात. आणि आपण हे म्हटलं की 2-3 दिवसासाठी तापमान वाढतं आणि परत कमी होतं, तर हे जे प्रोसेस आहे हे प्रोसेस हे नॅचरल प्रोसेस आहेत. कधी हीट वेव्ह ही कंप्लीट महिनाभर किंवा 15 दिवसासाठी नसते. ही फक्त ज्यावेळेस MUMBAI मध्ये 37 डिग्रीपेक्षा जास्त जे कोस्टल प्लेसेस आहेत तिथे 37 डिग्रीपेक्षा जास्त तापमान असेल तर तिथे हीट वेव्ह दिली जाते. आणि बाकी ज्या MAHARASHTRA मध्ये विदर्भामध्ये 40 डिग्रीपेक्षा जास्त तापमान असण्याची ज्यावेळेस शक्यता असते त्यावेळेस हीट वेव्ह दिली जाते. आणि ह्या हीट वेव्हच्या कंडिशन जे असतात ते फक्त 3-4 दिवसासाठी असतात आणि त्याच्यानंतर वाऱ्याच्या दिशामध्ये किंवा एखादी वेदर सिस्टम येते त्यामुळे परत हवेचं तापमान कमी होतं. तर हे प्रोसेस कंटिन्युअस असतं, म्हणजे 40 डिग्री एकदा दिलं म्हणजे पूर्ण महिना 40-42 राहील असं नसतं. तर हे वातावरणाच्या बदलामुळे, हवेच्या डायरेक्शनमुळे 3-4 दिवस हीट वेव्ह असते आणि परत सामान्य नॉर्मल टेम्परेचर म्हणजे समर तर आहेच पण समरमध्ये जे सामान्य तापमान असतं ते आपल्याला निदर्शनास येतं.
श्रोतेहो, उन्हाळा म्हटलं की या काळात प्रचंड उकाड्यामुळे वेगवेगळ्या आजारांना निमंत्रण मिळतं. अशा आजारांपासून दूर राहण्यासाठी नागरिकांनी आवश्यक खबरदारी घेऊन आपल्या दैनंदिन आहार आणि विहारातही बदल करणं आवश्यक आहे. याविषयी आकाशवाणीशी बोलताना वैद्य स्वप्नील भानुशाली यांनी सांगितलं.
गेल्या काही वर्षांमध्ये आपलं जर तापमान आपण बघत गेलात तर दरवर्षी काही अंशामध्ये हे तापमान वाढत चाललेलं आहे आणि अशा या वाढत्या तापमानामुळे आपल्या शरीरामध्ये नानाविध आजार होण्याची शक्यता असते. शरीराची जी शरीरक्रिया आहे ही बदलण्याची शक्यता असते आणि ह्यासाठी नागरिकांनी आपल्या शरीराची खाण्यापिण्याची काळजी घेतली पाहिजे. विशेष करून वृद्ध आणि बालकांची ह्यामध्ये विशेष काळजी घेतली पाहिजे, कारण की लहान मुलांची त्वचा आणि त्यांचा जो काही आयास आहे तो कमी असल्यामुळे उष्णतेचे आजार त्यांना जास्त होतात. तसेच वार्धक्य अवस्थेमध्ये शरीराची जी काही चयापचयाची क्रिया आहे ती मंदावलेली असताना त्यामुळे त्यांनाही हे आजार फार झपाट्याने होण्याची शक्यता असते.
जर ही उष्णता वाढली, बाहेरचं तापमान जास्त असेल तर अशा वेळेस होतं काय नेमकं, आपल्या शरीरामधला जो रसधातू आहे त्याचा क्षय होतो, ज्यालाच आपण डिहायड्रेशन होतं असं म्हणतो. आणि ह्या डिहायड्रेशनमुळे शरीरामध्ये डोकं दुखणं, पायांच्या पोटऱ्यांमध्ये गोळे येणं असं काही लक्षणं बघायला मिळतात. तसेच उलट्या होणे इत्यादी असे विकार बघायला भेटतात. तर यासाठी आपण प्रत्येकाने काही काळजी घ्यायला हवी आहारामध्ये आणि आपल्या विहारामध्ये, म्हणजे रोजच्या दिनचर्येमध्ये विशिष्ट काळजी घेतली पाहिजे. तर त्यामध्ये सर्वात प्रथम ती म्हणजे की पर्याप्त मात्रेमध्ये, पुरेशा मात्रेमध्ये पाणीचं सेवन शरीरामध्ये झालं पाहिजे. आणि आपल्या शरीरातनं पाणी कमी होतंय ह्याचं पहिलं लक्षण म्हणजे जी लघवी होते ती लघवीला एकतर जळजळ होणे किंवा लघवीचा रंग जो आहे तो गडद पिवळा किंवा पिवळा असा होणे. जर ही लक्षणं जर आढळत असतील तर मात्र आपल्या शरीरात पाण्याची कमतरता झाली आहे असं मात्र नागरिकांनी समजायला हवं. आणि असं झाले असेल तर पुरेशा प्रमाणामध्ये पाणी पिलं पाहिजे. नुसतंच पाणी नाही तर ह्यामध्ये आपल्या शरीरातले जे काही इलेक्ट्रोलाइट्स आहेत हे कमी होत असतात. त्यामुळे इलेक्ट्रोलाइट्सचं जे काही सेवन आहे, ORS tetra pack किंवा ORS pack किंवा नुसतं आपलं लिंबू सरबत त्याच्यामध्ये थोडीशी साखर आणि मीठ असं घालून घेतलं तरी हे उत्तम ह्यामध्ये मदत मिळते. त्यासोबत नारळ पाणी किंवा अन्य जे काही थंड आणि द्रव पदार्थ आहेत अशी पदार्थांमध्ये जसं की बासुंदी झाली, खजूर मनुक्याचं पाणी झालं, वाळा खसखसचं थंड पेय झालं, कलिंगड, ताडगोळे असे जे काही द्रव आणि थंड असे जे फळं आहेत त्यांचा पर्याप्त मात्रेमध्ये वापर करायला हवा. मिरची तसेच अन्य मसालेदार पदार्थ, तेलकट आणि तळलेले पदार्थ टाळलेले सोयीस्कर राहतील. शिवाय शरीरातलं अशा प्रकारे जेव्हा तापमान वाढतं आणि शरीरातलं पाणी कमी होतं तर मात्र काही लोकांची ह्याच्यामध्ये चिडचिड होते, पित्त वाढतं आणि BP सारखी आजार होण्याची तक्रार वाढते किंवा काही लोक चिडचिड होतात, क्रोध जास्त यायला लागतं. त्यामुळे अशा वेळेस चंदन, रक्तचंदन अथवा गोपीचंदन याचा लेप करून कपाळावर लावणे, रात्री झोपताना हा कपाळावर लेप लावणे. शिवाय तक्रधारासारखी एक आयुर्वेदिक ट्रीटमेंट आहे ती जवळच्या वैद्यांकडनं करून घेणे, रात्री झोपताना दुधामध्ये गुलकंद सब्जा घालून पिणे, विविध आंबट गोड फळांचा रस पिणे, कैऱ्याचं पन्हं, माठातलं पाणी, विशेष करून थंड पाणी प्यायचं झालं तर लोक फ्रीजमधलं किंवा थंड पेय घेत असतात, ह्याच्याने शरीरात आणखीन डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. त्यामुळे पाणी थंड हे माठातलं प्यावं, कैरीचं पन्हं, खडीसाखर घालून ताजं ताक ह्या गोष्टींचा आहारामध्ये समावेश केला पाहिजे.
घराबाहेर पडताना गडद रंगाचे कपडे टाळले पाहिजेत, विशेष करून सुती कपडे आणि लाईट कलर असतील जसे सफेद किंवा लाईट ब्लू अशा कलरचे कपडे घातले पाहिजेत, कारण गडद रंगाचे कपडे किंवा काळे कपडे हे जास्त प्रमाणामध्ये उष्णता शोषून घेतात आणि अशा प्रकारे याचा त्रास उन्हाळ्याचा होऊ शकतो. लहान मुलं विशेष करून खेळण्याच्या नादामध्ये, आणि आता तर आपण त्यांना माहिती आहे उन्हाळ्याची सुट्टी असल्यामुळे मुलं खेळत असतात
आणि ह्या उन्हामध्ये खेळत असताना त्यांना नकळत डिहायड्रेशन होण्याची शक्यता असते. त्यामुळे ह्याची काळजी आई-वडिलांनी मात्र घेतली पाहिजे की मुलं पर्याप्त प्रमाणामध्ये पाणीचं सेवन करतात, त्याचप्रमाणे इतर कुठलेही द्रव पदार्थांचा सेवन जर त्यांनी केला तर चांगलं होईल. विशिष्ट किंवा विविध प्रकारच्या फळांचा ज्यूस त्यांनी सेवन करायला हवं. कैरीचं पन्हं, खडीसाखर घालून ताजं ताक, अशा विविध प्रकारे त्यांनी द्रव पदार्थांचं सेवन मुलांनी केलं पाहिजे आणि आई-वडिलांनी लक्ष देऊन ते त्यांच्याकडनं करून घेतलं पाहिजे. एवढी जरी काळजी घेतली तरी बरेचसे आजार आपल्याला टाळता येतील. वृद्ध जे आहेत त्यांनी चहाचा वापर किंवा कॉफीचा वापर कमीत कमी ठेवला पाहिजे, कारण चहा आणि कॉफीमुळे पण शरीरामध्ये डिहायड्रेशन होत असतं आणि ते जाणवत नाही. तर ते ह्याचा वापर कमीत कमी ठेवून पाण्याचा वापर, इलेक्ट्रोलाइटचा वापर, नारळ पाण्याचा वापर असा जास्तीत जास्त प्रमाणात ठेवला पाहिजे.
श्रोतेहो, मानवी अवयवांमधला सर्वात नाजूक अवयव म्हणजे आपले डोळे. उन्हाळ्याची तीव्रता वाढल्यानंतर त्याची सर्वाधिक झळ ही डोळ्यांनाच बसते. उन्हाळ्यात डोळ्यांची निगा कशी राखावी याविषयी डॉक्टर मेखला कुलकर्णी यांनी आकाशवाणीशी बोलताना अधिक माहिती दिली.
सध्या वातावरणामध्ये बऱ्यापैकी उकाडा जाणवू लागलाय आणि इतका की अचानक अवेळी इतकी तापमानात वाढ होते आणि अचानक पाऊस पडतो. याची प्रचिती मी परवाच होळीला दिल्लीला होते त्यावेळेस घेतली आहे. तर या निसर्गाच्या बदलत्या वातावरणाशी शरीराला एकरूप व्हायला आणि समन्वय साधायला वेळ लागतो आणि त्यात डोळ्यांसारख्या नाजूक अवयवांची तर आपल्याला विशेष काळजी घ्यावी लागते, कारण डोळ्यामध्ये जास्तीत जास्त पाण्याचं प्रमाण आहे. त्यामुळे अशा वाढत्या उकाड्यामध्ये आपल्याला जास्त पाण्याची गरज लागते आणि ते जर केलं नाही तर आपल्याला सुदृढ दृष्टीसाठी सुदृढ डोळे आवश्यक असण्याकरता बालकांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच काळजी घ्यावी लागणार आहे. तर ही काळजी कशी घ्यायची? तर सारखं ड्रॉप टाकत बसायचं असं नाही, तर त्यासाठी समतोल आहार, भरपूर भाज्या, पालेभाज्या आणि फळंसुद्धा खाणं महत्त्वाचं आहे. गाजर, पालक, ब्रोकोली, संत्री, पपई हे डोळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त आहेत, तर त्याचा वापर करावा. बदाम, अक्रोड यांचंही आपण सेवन करू शकतो. पाण्याला आपल्याला जास्त महत्त्व द्यावं लागणार आहे उन्हाळ्यामध्ये. नेहमीपेक्षा जास्त पाणी घेतलं पाहिजे, कारण डिहायड्रेशनमुळे डोळे आपले कोरडे पडू शकतात. थंड पाण्याने डोळे धुणे किंवा गुलाब पाण्याने त्याला थंडावा देणं हे उन्हाळ्यात आपण करावं. उन्हाळ्यामध्ये विशेषतः अगदी उन्हामध्ये बाहेर जाऊन काम करण्याचं आपण टाळावं आणि अगदीच तुम्ही जात असाल तर सावलीच्या बाजूने जावं. बाहेर जाताना मात्र सनग्लासेस घालावे लागतात. टोपी किंवा रुमालाचाही आपण वापर करू शकतो. डोळ्यांच्या कोरडेपणासाठी किंवा खाज येत असेल तरच डॉक्टरांच्या सल्ल्याने आपण कृत्रिम अश्रू किंवा आयड्रॉप्स वापरू शकतो. मोबाईल, TV, computer स्क्रीनचा मात्र वापर आता मर्यादित ठेवला पाहिजे. युवा लोकांना तर 20-20-20चा नियम पाळला पाहिजे. 20 मिनिटांनी 20 सेकंदांसाठी 20 फूटवर दूर बघा. अगदी हलक्या हाताने डोळ्यांभोवती मसाज करा, त्यामुळे रक्ताभिसरण वाढण्यास मदत होते. तर नेमकं काय करावं, तर पुरेसं पाणी प्या आणि त्यासाठी वेगवेगळी सरबतं, कोकम सरबत, कैरीचं पन्हं, लिंबू सरबत याचाही आपण वापर करू शकतो. उन्हाच्या तीव्रतेत बाहेर जाऊ नका. स्वच्छ कापड, रुमाल किंवा टिश्यू पेपर जवळ ठेवा. सनग्लासेसचा वापर करा आणि कुठल्याही जास्त समस्या आढळल्यास, खाज येणे, डोळे लाल होणे, तर मात्र नेत्रतज्ञांचा सल्ला घ्या. या उपाययोजना नक्की पाळा, सुरक्षित राहा आणि आपल्या डोळ्यांचं रक्षण करा.
श्रोतेहो, हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील काही दिवस उन्हाचा तडाखा कायम राहणार आहे. सध्या राज्यात कोकण, पश्चिम MAHARASHTRA, मराठवाडा या भागात तापमानात काही अंशांनी घट झाली असली तरी विदर्भातल्या काही जिल्ह्यांमध्ये मात्र पुढील काही दिवसात तापमान 42 अंशांपर्यंत पोहोचण्याचा अंदाज आहे. वाढत्या तापमानामुळे नागरिकांनी खबरदारी बाळगणं, लहान मुलं, वृद्ध आणि आरोग्याच्या समस्या असलेल्या व्यक्तींनी विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. श्रोतेहो, आपला वृत्तविशेष हा कार्यक्रम आपण न्यूज ऑन AIR या ॲपवर लाईव्ह ऐकू शकता. यासोबतच आमच्या MUMBai AIR News या यूट्यूब वाहिनीवर कार्यक्रमाचं ध्वनिमुद्रण आपल्याला कधीही ऐकता येईल. याबरोबरच आजचा वृत्तविशेष हा कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी MUMBAI च्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. संपादक आणि सादरकर्त्या भावना गोखले, प्रसारण सहाय्य मोनाली निचिते, समन्वय आणि लेखन रवींद्र वसंतराव लोखंडे आणि निवेदन कौस्तुभ पटाईत.